नमस्कार, स्वागत आहे तुमचं life of S M two या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर हे आहेत माझे पप्पा. पप्पा आणि मी सकाळी आठ वाजता शेळीकडे गेलो होतो. शेळी म्हणजे आमची शेत, जिथे काजूची झाडंसुद्धा आहेत. म्हणजे आमचे काका, मोठे बाबा वगैरे सगळ्यांची काजूची झाडं तिकडे आहेत. तर सध्या मे महिना होता, मग तेव्हाच हा व्हिडिओ शूट केला होता. पण तिथे रेंज नसल्याकारणाने आणि अशी कामं वगैरे होती, त्याच्यामुळे मला व्हिडिओ एडिट वगैरे करायला काही मिळाला नाही. म्हणून म्हटलं चला आत्ता तरी तुमच्यासोबत तो शेअर करूया. तर मेमध्ये काजूचं प्रमाण हे कमी असतं, तरी पण जे काही काजू येतात ते आपल्याला गोळा तर करावेच लागतात. त्याच्यानंतर अजून बरीच कामं असतात जी मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहेत. पप्पा तुम्हाला त्याची मध्ये मध्ये माहिती देतील. ठीक आहे, चला तर मग व्हिडिओ व्हिडिओला सुरुवात करूया. तर काजू गोळा करण्यासाठी ना जी काठी असते त्याला खिळा ठोकलेला असतो. तर बघा अशा पद्धतीने ते काजू गोळा करायचे असतात. तर एक काठी माझ्याकडे होती आणि एक पप्पांकडे होती. तर काजूच्या झाडाखाली ना काही अशी छोटी छोटी झाडं अननेसेसरीली हे ग्रो होतात, तर ती काजूच्या झाडांना नुकसान करतात. त्याच्यामुळे ती आपल्याला मध्ये मध्ये ना काढावी लागतात. तर तेच काम पप्पांना मध्ये मध्ये करावं लागतं. तर आता पप्पा सांगतात हे बघा, जे मूळ असतं ना ते मुळासकट काढावं लागतं. तर ते कसं काढायचं ते मला पप्पा सांगत होते. मग पप्पांना थोडीसुद्धा थोडी मी सुद्धा मदत केली. तर काही गोष्टी या पप्पांच्या तोंडूनच तुम्ही ऐका. नाही काढलं तर मग काजूच्या झाडांना त्रास.
म्हणून हां, म्हणून तर बाकीचं हे काढायचं असतं.
हम्म. हे छोटे छोटे येतील ना मला काढता हाताने ओढून, मी छोटे छोटे काढते.
हां, हे बघ
बरंच काम आहे मग हे.
बरं, किती काम करतोय ते तुम्हाला कळणार पण नाही.
ठीक आहे, चला मी पण काढते मग.
तुम्हाला सांगतो माणूस घेत नाही.
बघा काढलं.
हां, बरोबर बरोबर.
आता कुठे हे छोटे छोटे हाताने काढू का काढू?
हां, ते निघणार नाही हाताने. आता कडक आहे बघ कितीचा. आता पण खाली आहे त्याचा. हां, काटा आहे, काटा आहे तो हाताला लागणार. हां, बस
निघालं निघालं. हे असं काय झालं हो पप्पा?
सांगतो मी तुला. हे बघ, हा जो आहे ना, ही काजीला इथून वरून रोटा लागतो, कीड.
हां, रोटा म्हणजे काय कीड? हम्म हम्म
आणि ही काज अशी अशी खाज आहे बघा, ही कशी मुळे केली बघ, भुसा केला आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे आता ही वरची काज मेली आहे की वाटत नाही, पण खाली ती गेलेली आहे.
हम्म, हम्म.
आता ही आता ही रोटा मी काढला, त्यामुळे खणून काढला आणि रोट्याचं औषध पण मिळतं, ते औषध मारलं आहे.
हम्म, हम्म. काढला कसा काढला? हां. हम्म.
मग आता रोटा ह्याच्यात नाही आहे, पण ह्याला एवढं ह्याला सगळं परत व्हायला वेळ जाईल, किंवा जर ह्याच्यात परत रोटा कुठे चुकून लागला तर ही काच फुकट जाते.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि ही काच बघा आता ही अजून आता आता ह्याच्यात रोटा नाही आहे.
हम्म.
आणि रोटा झाला आणि समजा लक्ष नाही आला तर पूर्ण काच ज्यावेळी जी साल खाते खाईल कीड, त्यावेळी मग काय होतं की वरची पानं आहेत ना ही पिवळी होत जातात अशी. ही बघा
हम्म, हम्म.
सगळी पिवळी पिवळी समजा मग ही काच गेली म्हणजे हे काच हे काचला कीड आहे.
अच्छा.
आणि मग आपण ते बघून ती शोधायची, जर भेटली तर ठीक आहे. अशा काजी नुकसान करतात.
हम्म, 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 हम्म.
काच निरोगी असली तर तिची सगळी पाली अशी निरोगी असणार.
चांगले असणार. हम्म. पप्पा, हे शेण कोणाचं असतं शेण?
हं. हे शेणी गाई रेडे म्हणून जंगली रेडे असतात, ती जनावरं येतात, ते काजीचे खूप नुकसान करतात, ते काजे मारतात वगैरे घासतात.
हम्म.
तेव्हा तसे बघ तिकडे आहेत.
हम्म. हम्म.
ते पुढचा व्हिडिओ दाखवतो मी तुला पुढे.
हम्म.
मारलेली कशी मारतात, कशी घासतात ते दाखवतो.
मग आता एक काच गावली. हे बघ पप्पा, दोन भेटल्या. हे कशाला तोडता हो?
याला मरणारच आहेत ना ते, वर जाणार त्याला जागा नाही ना त्यांना,
हां हां. हम्म, हम्म. हम्म, हे काय सुकलेलेच आहेत ना सगळे हे?
त्यांना वर जायला जागा नाही भेटली ना
हां.
म्हणून ती मरत आहे.
हम्म.
आता थोडी वर गेली ना,
हम्म.
हिला एक फायदा, जरा वर गेली ना मग ह्या जगते, त्यांना पसरायला जागा पाहिजे ना.
हम्म, हम्म. हो, सगळ्याच काजू आजूबाजूला.
घेऊन झाल्या घेऊन झालं हे सगळं मारायला पाहिजे. आता हे बोंडू घ्यायला कोणी येत नाही ना, चालू केलं हे बोंडू आता वेस्टेज.
हां हो. हम्म.
आम्ही गोव्यातून येतात, असे डब्यावर घेतात विकत
नाहीतर असे कोण येतात? हम्म. हम्म.
बोंडू.
हम्म.
आता हे आता वेस्टेज झाले, आता याचा काय उपयोग नाही, तुम्ही घ्यायला येत नाही ना कोण.
हम्म. हम्म, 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 हम्म.
थोडे थोडे घ्यायला परवडले पण पाहिजे, एवढं लांब येतात म्हणजे आता गाडी भरली पाहिजे.
हम्म, तेव्हा सीझन असतो तेव्हा येतात.
हां, त्यावेळी सगळ्यांचेच असतात ना काजू बोंडू.
हम्म. कुठे घ्यायला येतात ते?
ते आमची हे आहे ना मांगर, छोटंसं घर बांधलं आहे बघ,
हां हां.
तिथे गाडी येते, तिथं आम्ही सगळा गोळा करून घेऊन जातो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
एवढे असे याचे असे डबल ते काळे डबे घरी आहेत बघ, ते दोन डबे गाडीवर टाकतो भरून, गाडीवर घेऊन जातो.
हम्म, हम्म. हां.
आणि भरलेले काजू पण तसेच घेऊन येतो, वरपर्यंत गाडी घेऊन जातो.
हम्म, हम्म, हम्म.
त्या साईडने गाडी चालते.
हम्म.
आता काजी ह्या उंच झाल्या, आत पण येते, पण आत आणत नाही, एक साईडनेच घेऊन जातो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. नाही, मी पण करते आता. आहे हा काय चीक आहे?
असणार. हां, चीक आहे म्हणजे खाल्लंय ना त्याने, खातोय तो असणार आतमध्ये.
चीक म्हणजे डिंक ना तो?
हम्म. इथून खात खात गेला ना तो, म्हणून तो इथं डिंक झाला असणार.
हो. हम्म. लक्ष नाही दिलं तर मग ते झाड खराब,
खरा मरतं असं मग.
मग त्याला काजू लागणारच नाही कधी.
काय तर म्हणजे कमजोरी ना, आणि ते मरणार हळूहळू मग.
हम्म. नाही वाटतं इथे.
तर मध्ये मध्ये पप्पा ना हे असं करून ती कीड आहे की नाही ते चेक करत होते. त्यांना जर वाटलं की ह्या झाडाला कीड असू शकते तर ते अशा पद्धतीने चेक करत होते. आणि मध्ये मध्ये आमचे बादली भरली, कारण बादली तशी छोटीच होती, तर मग बादली भरली की आम्ही एका ठिकाणी बसून ते बोंडू म्हणतात त्याला, जे फळ असतं ना लाल कलरचं बोंडू, तर ते त्याच्या खालून जो काजू असतो तो पिळून असा काढायचा. ते काढून मग नंतर ते बोंडू तिथेच टाकून मग पुढे जात होतो. असं आम्ही जवळजवळ तीन चारदा केलं, तेव्हा ते सगळे काजू गोळा झाले. तर एका पुढच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला जो कीड आहे ना ती दिसणार आहे, आम्हाला एका झाडामध्ये सापडली. आणि जिथे मी व्हॉइसवर नाही दिला आहे तिथे तुम्ही ऐकलं असेल मध्येच माशांचा आवाज, भुंगा फिरतो आहे किंवा पक्ष्यांचा आवाज येतो आहे, किती छान वाटतं ना. पण मच्छरसुद्धा चावत होते. तेच कसं तरी वाटतं कधी कधी की आई पप्पा किती काम करतात ह्या वयातसुद्धा, कारण हे चार महिने ना त्यांचे खूप म्हणजे मेहनतीचे असतात. आणि त्याच्यानंतर पण मग मुंबईला आल्यावर जूनमध्ये दुकानाची वगैरे कामं असतातच. वय जवळजवळ माझ्या पप्पांचं सत्तर आहे आता, तरी पण ते एवढी मेहनत करतात आणि त्यांच्याकडूनच मला ही अशी प्रेरणा मिळते की आपणही काहीतरी केलं पाहिजे लाईफमध्ये. तर माझे आयडल हे माझे आई पप्पाच आहेत.
आहे.
आता बघा या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला ते रोटा दिसेल, थांबा.
हम्म.
तेव्हा इथं असतो.
हम्म. ही ती कीड हलते ती.
हां हां, हे हे बाहेर आले.
हम्म. हम्म.
अच्छा, दिसली दिसली.
हे बघ,
एवढी एवढी कीड अख्खं झाड खाते ना.
हे बघ, हे बघ, हे हे आता बारीक आहे, हां मोठे होणार.
तेच पण नंतर नंतर मोठ्या होणार ते आणि आणखीन त्याची उत्पत्ती वाढणार ना.
हां आता हा जस्ट लागलाय.
पण कारण काय असेल त्याचं लागायचं?
हे झाडाचे त्यांचं खाद्य आहे ते. हे काजीनाला लागतं असं नाही ना, बाकी झाडांना पण लागत असतात ना. काही काही झाडं असे असतात ना, चानेवडं वगैरे असली कोवळी साल ज्याका असतात त्याची मारतात.
हे नाही कसे झाले ते बघा झाडावर.
हा अरे काच पडली ती रोगराईमुळे. तो बघ एक तो काढ.
मी दिसते का?
हां दिसणार. हा काय दिसतो?
होय तो.
हा तो का हात घातलीस की ते दिसणार ना बरोबर.
हा
हां वेल गुड.
अजून तिकडे पण आहे ते,
कुठे?
ते दाखव.
हां
हा पण खराब झालाय बघा.
हां मस्त. किती आहे बघ, काढूया ते काठीने.
काढूया चला, ठेवा बंद कर.
बंद कट करू.
हम्म नॅचरली हात साफ करणार सगळं
हां
पाणी सुकल्यावर मग ते होतात स्वच्छ.
ओके.
ओके. तर मग नंतर आम्ही झाडावरचे जे काही काजू होते ते सुद्धा काढले, कारण नंतर परत परत कोण येणार ना, कारण आम्हाला नंतर मुंबईला यायचं होतं. तसे काही मी आम्ही जास्त यायला भेटत नाही, कारण माझा पण छोटा बाबू आहे, दोन नंबर बहीण आहे, तिचा पण तिची पण छोटी मुलगी आहे. तर आम्हाला कारण हे खूप लांब आहे, जवळजवळ दोन किलोमीटर आतमध्ये. तर पप्पा गाडी घेऊन येतात आणि त्यांच्यासोबत मी एकटीच येऊ शकत होती, म्हणून मग मी आली त्यांच्यासोबत, कारण खूप वर्षे मी आली नव्हती. मग दोन हजार सतराला माझं लग्न झालेलं डिसेंबरमध्ये, तेव्हा ना इथे पूर्ण म्हणजे सपाट जमीन होती आणि खड्डे करू क करून त्याच्यामध्ये शेणखत वगैरे आम्ही असं घमेला घमेलामध्ये घेऊन घेऊन टाकलं होतं. मला चांगलं आठवतं आहे तेव्हाची गोष्ट. तर आणि त्याच्यानंतर मग नंतर काही दिवसांनी वगैरे किंवा जूनमध्ये वगैरे मला वाटतं पाऊस पडतो तेव्हा ते काजूची झाडं लावली असतील. आणि त्याच्यानंतर मग लॉकडाऊन वगैरे आलं आणि नंतर गावी गावी जायचो, पण शेळीकडे वगैरे येण्याचा कधी संबंध आला नाही. त्याच्यामुळे मग म्हटलं यावर्षी मला काही करून जायचंच आहे, कारण मला मी लहानपणी पण जेव्हा गावी यायची ना तेव्हा काकीसोबत वगैरे असं काजू वगैरे गोळा करायला जायची, खूप छान वाटायचं. तर खूप दिवसांनी खूप म्हणजे खूप वर्षांनी असं गेल्यावर मला खूप भारी वाटलं.
आणि काजूची बऱ्यापैकी माहिती पण भेटली. आणि आई पप्पा या वयामध्ये सुद्धा किती काम करतात, त्यांच्या मेहनतीची जाणीव झाली. ती ऑलरेडी होतीच, पण आता प्रत्यक्षात बघितलं. कारण लहानपणी फक्त काजू गोळा करायचे ना, ही सगळी कामं माहिती नव्हती. तर आता तर पप्पांना यापुढे अजून बरंच काम आहे. जूनमध्ये येताना त्यांना खत वगैरे घालून यायचे झाडांना. त्याच्यानंतर अजून ती पाऊस पडल्यावर अजून ती जी अननेसेसरी जी झाडं आहेत ती वाढतात, तर त्यांना कट करायचं असतं. त्याच्यानंतर ते जे रोटा वगैरे लागतो त्यांना औषध टाकायचं असतं. तर अशी बरीच कामं असतात. ते पप्पा एखादा कोण कामगार भेटला तर त्यांना घेऊन करतात, नाहीतर आई पप्पा दोघं मिळून ही सगळी कामं करत असतात.
आता तिच्या खालची पानं बघ ना, ह्या पकडून ह्या पकडायचं नाही.
आणि या वयात पप्पा अशी गाडीसुद्धा चालवतात बघा. तर माझा अभिमान माझे आई पप्पा. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा. धन्यवाद.